जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, प्राइस ॲक्शन सिरीज मध्ये तुमचे स्वागत आहे. आपण चौथा पार्ट बनवत आहे फॉरेक्स वरती, जो की आपला 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये आपण कसे क्विकली एंट्री आयडेंटिफाय करायचे त्यावर डिस्कस करत आहे. आतापर्यंत आपण drop base rally, rally base rally हे दोन स्ट्रक्चर शिकलेलो आहे. आता याचं कंपॅरिझन करणार आणि सायमल्टेनियसली हे आपल्याला कशा पद्धतीने एंट्री देणार ते आपण इथे समजून घेऊया. I hope की तुम्ही डायरी आणि पेन तुमच्यासोबत ठेवलेले असेल. समोर जाण्याआधी मी तुम्हाला म्हणजे तुमच्याकडून मिळणारा जो प्रेम आहे त्याबद्दल धन्यवाद बोलू इच्छितो, कारण की तुमचे पुष्कळ मेसेजेस मला व्हॉट्सअपवर येत आहे आणि कॉन्सेप्ट चांगला आहे असे तुम्ही मला लिहून पाठवत आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर चला सुरू करूया. यामध्ये कंपॅरिझन करायचं आहे ड्रॉप बेस रॅली आणि rally base rally हे दोन आपले डिमांड स्ट्रक्चर आहे चार पैकी, राईट, आणि दोन सप्लाय स्ट्रक्चर आहे. ते सप्लाय स्ट्रक्चर पुढच्या भागामध्ये आपण व्यवस्थित डिस्कस करूया. आता या दोन्ही स्ट्रक्चरचा आपण यूज कसा करणार, कसं चार्टवरती बघायचं, कसं अप्लाय करायचं, कशा एंट्रीज मिळवायच्या, टार्गेट काय असणार, स्टॉपलॉस काय असणार, सगळं आज डिटेलमध्ये आपण इथे डिस्कस करणार आहे. सगळे ट्रेड मित्रांनो पुलबॅक ट्रेड्स आहे, राईट. तुम्ही जर नवीन आले असणार चॅनलमध्ये तर घाबरू नका, सगळं मी डिटेलमध्ये इथे डिस्कस करतो आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिंक ठेवलेल्या आहे आधीच्या व्हिडिओच्या, ते बघून घ्या. डायरी पेनवर व्यवस्थित स्टडी करा, चार्टवर अप्लाय करा, सगळे रिझल्ट तुम्हाला मिळणार, ते मी हमखासपणे इथे सांगू शकतो. व्हिडिओ स्टार्ट करण्याआधीच तुम्ही अप्लाय करायचा आधी चार्टवरती आणि मला कॉमेंटमध्ये पण मेन्शन करायचं. सो स्टार्ट करूया. ड्रॉप बेस रॅली आणि rally base rally दोन स्ट्रक्चर आहे. याला काय म्हणतात, ढाचा म्हणतो आपण. चार्टवरती जर आपल्याला डिमांड किंवा सप्लाय आयडेंटिफाय करायचा आहे तर काय हवाला पाहिजे आहे, ढाचा पाहिजे आहे. सो हा ढाचा कसा तयार होतो, तीन कॅन्डलनी. ड्रॉप बेस रॅली तीन कॅन्डल आहे आणि rally base rally ह्या दुसरा ढाचा तीन कॅन्डल आहे. सो ह्या तीन कॅन्डलला आपण समजून घेऊया. इथे ड्रॉप बेस रॅली स्ट्रक्चर आहे, इथे rally base rally structure मी दाखवलेला आहे. सो हे कसं क्रिएट होते, तीन कॅन्डल पासून. सो ड्रॉप बेस आणि रॅली, rally base आणि रॅली. सो तीन कॅन्डल यामध्ये, ड्रॉप बेस आणि रॅली. सो रॅली काय असते, अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी आहे, वीक छोटे आहे, वीक सोबत कम्पेअर करायचं. लोअर वीक असली तर दोन्ही वीकला इमॅजिन करायचं, बॉडी मोठी असायला हवी आणि ग्रीन कलरची असायला हवी, हे लक्षात ठेवा. आणि जेव्हा आपण ड्रॉप बद्दल बोलतो, ड्रॉप मध्ये बॉडी तर मोठी असायला हवी, एक रूल कॉमन आहे वीक पेक्षा, पण ती रेड असायला हवी, राईट. ड्रॉप मध्ये काय होते, प्राइस पडते म्हणून त्याला आपण ड्रॉप असे म्हणतो, सेलर्सची डॉमिनन्सी असते. रॅलीमध्ये प्राइस वरती जाते म्हणून आपण त्याला रॅली असे म्हणतो. दोघांचाही एक रूल कॉमन आहे की काय, बॉडी सेम, बॉडी मोठी असायला हवी. बट जेव्हा आपण रॅली बद्दल बोलतो, बॉडी ग्रीन कलरची असायला हवी आणि ड्रॉप बद्दल बॉडी रेड कलरची असायला हवी. नंतर तिसरी कॅन्डल आहे बेस कॅन्डल. बेस कॅन्डल कुठल्या पण कलरची असू शकते, पण यामध्ये बॉडी शॉर्ट असायला हवी.
बॉडी छोटी असायला हवी. इथे बघू शकता तुम्ही, लोअरच वीक आहे पण बॉडीपेक्षा मोठी आहे वीक, म्हणजे बॉडी छोटी आहे. इथे बघा, दोन्ही वीकचं सम केलं तर किती मोठी वीक झालेली आहे, बॉडी छोटी आहे. सो ही बेस, बेस काय दाखवते? वॉर. वॉर म्हणजे फाईट, बायर्स आणि सेलर्स बद्दल. इथे काय आहे? फाईट झाली बेस कॅन्डल मध्ये. रॅलीमध्ये काय आहे? बायर्सने डॉमिनन्सी घेतली, ड्रॉपमध्ये सेलर्सनी. अशा पद्धतीने हे लक्षात तुम्ही ठेवा, राईट? सो आता समोर जाऊया. आता या तिन्ही कॅन्डल आपण शिकलो, तिन्ही कॅन्डल्सला अरेंजमेंट करायचं आहे. पहिलं स्ट्रक्चर आहे ड्रॉप बेस रॅली. सो पहिली कॅन्डल ठेवायची ड्रॉप, बघायची चार्टवरची ड्रॉप कसं बघायचं, एक्झाम्पल वगैरे सगळं डिस्कस करूया. मेकॅनिझम काय आहे, झोन मार्किंग काय आहे आणि याला कसं चार्ट वर बघूया, ट्रेड करता कसं याला पकडायचं चार्टवरती, सगळं डिटेलमध्ये डिस्कस करूया. आधी स्ट्रक्चर समजा, ड्रॉप, बेस आणि एक याबद्दल एक केअर आपल्याला घ्यावं लागतं, इम्पॉर्टंट केअर, ते मी तुमच्यासोबत समोर डिस्कस करतो. ड्रॉप मध्ये बेस आणि लास्टला रॅली. लास्टला रॅली म्हणजे काय? बायर्सनी प्राइस वरती घेऊन गेलेले आहे, म्हणजे डिमांड स्ट्रक्चर. पुलबॅक कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, ब्रेकआउट कॉन्सेप्ट नाही. पुलबॅक म्हणजे रिटेस्ट किंवा तुम्ही रिट्रेसमेंट म्हणू शकता, ब्रेकआउट नाही आहे. सो आपण फॉल्स ब्रेकआउट पासून इथे वाचवू शकतो. पुलबॅकवर काम करून वेट करायचं आहे, कसं करायचं डिस्कस करतो. दुसरं स्ट्रक्चर आहे रॅली, बेस आणि रॅली. मध्ये बेस असतो आणि लास्टला कॅन्डल असते, ती डिसाईड करते स्ट्रक्चर कुठला आहे. रॅली आहे तर वरती गेला म्हणजे डिमांड. सो हे अशा पद्धतीने आपण चार्टवरती डिमांड आयडेंटिफाय करायचं. सो आता याच्याबद्दल आपण मेकॅनिझम डिस्कस करूया. समोर आज जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन व्हिडिओचे तुम्हाला भेटेल. इव्हन मी निफ्टी बँक निफ्टीवरती दररोज व्हिडिओ क्रिएट करतो की काय कुठले demand and supply zone best असतात. कॉन्सेप्ट मित्रांनो हा सगळीकडे अप्लिकेबल आहे, इंडियन मार्केटमध्ये पण अप्लिकेबल आहे, ऑप्शनमध्ये पण आहे, बिटकॉईनमध्ये पण आहे आणि सेम तुमचा आपला MCX मध्ये पण अप्लिकेबल आहे. सो आता एक्झाम्पल डिस्कस करूया आणि वर्किंग डिस्कस करूया. ड्रॉप बेस रॅली, जेव्हा आपण ड्रॉप बेस रॅली म्हणतो, चार्टवरती पण एक्झाम्पल दाखवतो. जेव्हा आपण ड्रॉप बेस रॅली म्हणतो, ड्रॉप सुरुवातीची कॅन्डल मध्ये बेस, बेस किती पण असू शकतात. ही काय आहे? वॉर आहे, फाईट आहे, युद्ध करत आहे बायर्स आणि सेलर्स. आणि युद्ध झाल्यानंतर बायर्सनी डॉमिनन्सी घेतलेली आहे, रॅली क्रिएट झाली आणि प्राइस वरती गेली. सो हे ड्रॉप बेस रॅली स्ट्रक्चर झालं, राईट? इथे रॅली बेस रॅली, सुरुवातीचे कॅन्डल रॅली, लास्टची कॅन्डल रॅली आणि मधोमध बेस. किती पण असू शकतात, 1 2 3 4 5 10 15 20 किती पण बेसेस असू शकतात, हे लक्षात ठेवा, राईट? आता एक याबद्दल एक लक्षात ठेवा की ड्रॉप बेस रॅलीमध्ये प्राइस रिव्हर्स होते, म्हणून याला आपण रिव्हर्सल स्ट्रक्चर म्हणतो. रॅली बेस रॅलीमध्ये कंटिन्युअसली प्राइस वरती जाते, म्हणून त्याला कंटिन्युएशन स्ट्रक्चर असे म्हणतो, हे लक्षात ठेवा. आता हे काम कसे करतात मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, तुम्ही जर कधी चार्ट ऑब्झर्व केला तर कधी प्राइस अशा पद्धतीने वरती जात नाही, मोस्टली नाही जात, ठीक आहे, रेअरली जाते कधी न्यूज असेल तर, आणि अशा पद्धतीने पडत नाही. युजली कशा पद्धतीने प्राइस वरती जाते? वरती जाते. सगळ्या गेम आहे ना मित्रांनो, लिक्विडिटीचा आहे. तुम्ही जर चार्टवरती लिक्विडिटी आयडेंटिफाय केली, हेच आपण इथे लिक्विडिटी कुठे आहे ना ते सगळं समजून घेणार आहे आणि झोन मार्किंग करून एंट्री कशी घ्यायची ते डिस्कस करणार.
जर तुम्ही लिक्विडिटी वर्ड माइंडमध्ये ठेवला ना मित्रांनो, तर सगळ्या गोष्टी तुमच्या इझी होऊन जाणार. आता बघा कसं होते प्राइस चार्ट वरती, प्राइस वरती गेली, आता ही वरती जाते ना, कुठं ना कुठं ना फोर्स लागतो, बायर्सने फोर्स लावला, वरती घेऊन गेले. आता वरती जायच्या वेळेस काय होतं की इथे काही बायरचे ऑर्डर पेंडिंग असतात, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो लिक्विडिटी, राईट? ओपन असतात ऑर्डर. ही लिक्विडिटी घेण्याकरता काय करते, प्राइस पुन्हा बॅक करते या एरियामध्ये. लिक्विडिटी घेतल्यानंतर आणखी हिला वरती ढकलवलेली जाते. आता वरती गेली, सो इथे पण लिक्विडिटी असणार, सो अशा पद्धतीने ती आणखी येणार, आणखी वरती जाणार. समजा इथे लिक्विडिटी आहे आता, सो हे इथे प्राइस येणार आणि वरती जाणार. अशा पद्धतीने चार्ट क्रिएट होते. तुम्ही चार्ट ओपन करायचा आणि बघायचा. सो हेच अप्लाय करून आपण अशा पद्धतीने एंट्री इथे मिळवणार आहे चार्ट वरती. सो आता ड्रॉप बेस रॅली क्रिएट झालं, रॅलीने वरती गेली. आता ही वरती सहजपणे नाही गेली. काय झालं की या वॉर होत असताना इथे डिसिजन नव्हतं बनत की खाली पडायची, सेलर्स मध्ये होते खाली पडायची, बायर्स म्हणत होते वरती घेऊन जायची, राईट? पण लास्टला बायर्सनी याला वरती घेऊन गेला. आता बायर्स वरती घेऊन गेले म्हणजे इथे काय केले बायर्सनी, बाईंग ऑर्डर टाकले. आता हे बाईंग ऑर्डर म्हणजे काय, लिक्विडिटी. तो यातले सगळे बाईंग ऑर्डर्स एक्झिक्यूट होत नाही, काही ऑर्डर्स या वॉर एरियामध्ये पडलेले राहतात. तो प्राइस काय करणार, या वॉरमध्ये रिटर्न येणार, पुल बॅक करणार, राईट? किंवा रिटेस्ट करणार किंवा रिट्रॅस होणार, राईट? अशा पद्धतीने. सो कुठला एरिया इम्पॉर्टंट असतो, ही वॉर एरिया पुष्कळ इम्पॉर्टंट असतो आणि हेच आपल्याला एंट्री देते. कसं झोन मार्किंग करायचं डिस्कस करू. रॅली बेस रॅलीमध्ये पण सेम, इथे काय झालं, रॅली झाली, नंतर थांबली प्राइस, डिसिजन घेत होती पडायचं की वरती जायचं, पण बायर्सने याला वरती घेऊन गेले. आता वरती घेऊन गेले म्हणजे बायर्सने काय केले असणार, यामध्ये ऑर्डर्स टाकले असणार. कुठे असणार ते ऑर्डर्स, इथे असणार. पूर्ण प्राइस वरती गेली पण पूर्ण ऑर्डर एक्झिक्यूट नाही झाले, म्हणजे इथे पडलेले असणार ते काही ऑर्डर्स. लिक्विडिटी, त्याला आपण लिक्विडिटी म्हणतो. ते लिक्विडिटी घेण्याकरता ही पुन्हा इथे टॅप करणार आणि अशी वरती जाणार. सो अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात, राईट? सो जे बेस कॅन्डल असतात ना मित्रांनो, इथे लिक्विडिटी मिळते. बेस कॅन्डल हा लिक्विडिटी एरिया असतो, हे लक्षात ठेवा. आणि चार्टवरती मी आताच तुम्हाला समजवलं की लिक्विडिटी करता प्राइस मूव्ह केली जाते. कशा करता, लिक्विडिटी घेण्याकरता. I hope तुम्हाला समजलं असेल. समजलं नसेल तर थोडं बॅक करा व्हिडिओ. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आधीचे प्रत्येक स्ट्रक्चरला मी सेपरेटली व्हिडिओ बनवून एक्सप्लेन केलेला आहे, तो ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं आयडिया येणार. डायरीमध्ये नोट करा, चार्टवरती अप्लाय करा आणि बघा रिझल्ट कसा मिळतो, राईट? चला, त्याकरताच तुमचे माझ्या व्हॉट्सअप मेसेज येतात की रिझल्ट खूप चांगला मिळत आहे, तुम्ही अप्लाय करत आहे, राईट? आता आपण इथे झोन मार्किंग वगैरे कसं करायचं, एंट्री कशी घ्यायची आणि टार्गेट काय राहणार ते सगळं डिस्कस करूया. ड्रॉप बेस रॅली, सगळ्यात आधी आपल्याला काय आयडेंटिफाय करायचं, चार्टवरती पण तुम्हाला आयडेंटिफाय करायचं असेल तर मी चार्टवरती जम्प करतो, राईट? गोल्ड आणि युरो USD chart आपण डिस्कस करू. ड्रॉप बेस रॅली, इथे बघा कसं आयडेंटिफाय करतो आपण. बाकीचे सांगतो, यामध्ये एक ना ट्विस्ट आहे, ते काय कसं यूज करायचं ते मी सांगतो. ड्रॉप बेस आणि रॅली. बघा, झालं, आयडेंटिफाय केलं. आता तुम्ही जर विचार करत असेल, ड्रॉप बेस लिक्विडिटी एरिया आहे. बघा, हा बेस म्हणजे लिक्विडिटी एरिया. काय झालं? प्राइस टॅप झाली, लिक्विडिटी घेतली आणि वरती गेली अशा पद्धतीने. नंतर काय झालं? रॅली बेस रॅली, राईट? हा लिक्विडिटी एरिया आहे बेस म्हणजे. तुम्ही बघा, इथे प्राइस टॅप झाली, आणखी वरती गेली. अशा पद्धतीने हे काम करतात. अशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं. आधी झोन मार्किंग डिस्कस करूया. सो इथे मी ड्रॉप बेस रॅली ठेवलेला आहे. Drop base rally reversal structure आहे. दोघांचा डिफरन्स काय आहे? रिव्हर्सल स्ट्रक्चर आहे, हे कंटिन्युएशन स्ट्रक्चर आहे, लक्षात ठेवायचं. सो ड्रॉप बेस रॅली मी इथे ठेवलं. तर काय करायचं? रेक्टँगल घ्यायचं टूल मधनं आणि या बेसेसला काय करायचं? झोन मध्ये टाकायचं. Drop base rally demand structure आहे, सो आपल्याला डिमांड झोन मिळणार. हा डिमांड झोन झाला, राईट? आपल्याला माहित आहे मेकॅनिझम की प्राइस अशा पद्धतीने येणार आणि वरती जाणार. सो वरची लाईन काय होणार? एंट्री लाईन होणार. खालची लाईन काय होणार? Stop loss line. अशा पद्धतीने हे काम करतात. इथे आपल्याला प्राइस येत आहे जवळ, सो एंट्रीवरती एंट्री घ्यायची. रॅली बेस रॅली मेकॅनिझम माहित आहे की इथनं इथे येणार आणि वरती जाणार. सो बेसेसला आपण काय करायचं? रेक्टँगल मध्ये टाकायचं. वरची लाईन काय होणार? तुमचा एंट्री पॉइंट होणार, राईट? आणि खालची लाईन तुमचा स्टॉप लॉस होणार. अशा पद्धतीने हे काम करायचं. सो चार्टवर जम्प करूया आणि सगळं डिटेलमध्ये आपण इथे डिस्कस करूया की हे कशा पद्धतीने काम करत. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा इथे, जर तुम्हाला हे कॉन्सेप्ट अप्लाय करायचं, पहिले गोल्ड डिस्कस करूया. सो तुम्हाला ट्रेंड आहे ना, अप ट्रेंड पाहिजे आहे. हे अप ट्रेंड मध्येच क्रिएट होतात, राईट? सो ट्रेंड तुम्हाला क्लिअर असायला हवा. दुसरी गोष्ट, क्लिअर असणे गरजेचंच आहे. ट्रेंड, अप ट्रेंड क्लिअर असणे गरजेचंच आहे. 5 मिनिटाचा टाइम फ्रेमवर आपण डिस्कस करत आहे. 5 मिनिटाचा टाइम फ्रेम अप ट्रेंड पाहिजे आणि 15 मिनिटाचा असेल सोबतच हायर टाइम फ्रेम 15 मिनिटाचा तर खूपच चांगलं, राईट? आता तुम्ही बघू शकता, इथनं हा अप ट्रेंडच चालू आहे. इथनं एक फॉल झाल्यानंतर तो एक वरती जात आहे, राईट? वरती जात आहे. सो आपण इथे आता काय शोधायचं? वरच्या ट्रेंडमध्ये ड्रॉप बेस रॅली आणि रॅली बेस रॅली आपण इथे शोधूया. आता तुम्ही बघा, इथे ड्रॉप, मोठा करतो साईज. हा, इथे बघा, ड्रॉप, तीन बेसेस आणि रॅली अशा पद्धतीने. आता हे तिन्ही पण बेसेस झोन मध्ये टाकले तर झोन मार्किंग झाली, टॅप झाला आणि वरती गेला. टार्गेट काय असतं ते पण डिस्कस करतो, राईट? बघा तुम्ही कशा पद्धतीने हा वरती जात आहे. Then next, right, इथे बघा, ड्रॉप बेस डिस्कस केला का आपण? हा डिस्कस केला. तुम्ही बघा, इथनं हा वरती गेलेला आहे. नंतर आता इथे पण ड्रॉप बेस रॅली क्रिएट झालेला आहे. दोन्ही पण स्ट्रक्चर कसे वापरायचं सायमल्टेनियसली ते डिस्कस करूया. ड्रॉप बेस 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 आणि रॅली. सो तुम्ही इथे जेव्हा मार्क करता तो हा थोड्या याने मिस झालेला आहे आणि वरती चालला गेला, असू द्या. नंतर रॅली बेस रॅली याला आपण मार्क करतो तर हा पण मिस झाला, वरती गेला, काही प्रॉब्लेम नाही. जिथे लिक्विडिटी नाही आहे तिथे नाही येणार, आपण वेट करायचं आपलं काम आहे. नंतर तुम्ही इथे बघा, रॅली बेस बेस आणि रॅली, याला आपण झोनमध्ये टाकलं. बघा ट्रेंड सोबत कसा आला आपल्या जागेवर आणि वरती चालला गेला, राईट. नंतर ड्रॉप बेस रॅली क्रिएट झाला, याला झोनमध्ये टाकलं पण हा आला नाही, राईट, हा आला नाही, सोडून द्या, वरती गेली प्राइस, राईट. नंतर काय करायचं, इथे बघा रॅली बेस रॅली टॅप झाला झोनमध्ये. बघा जिथं टॅप होतो ना तो टार्गेट असतो आपला. सो टार्गेट आपल्याला इथे मिळालेला आहे. आणखी टॅप झाला आणि आणखी इथे वरच्या डायरेक्शननी हा वरती गेलेला आहे अशा पद्धतीने. आता सॉरी, आता इथे बघा इथनं ड्रॉप बेस रॅली छोटे छोटे क्रिएट झालेले आहे. बघा इथे drop base rally, drop base rally, so इथे टॅप झाला आणि वरती गेला, राईट. नंतर इथे पण क्रिएट झाला पण इथे आला नाहीये, सोडा. आता इथे बघा, इथे बघा रॅली बेस बेस रॅली, हे बघा छोटासा झोन आहे, टॅप झाला आणि वरच्या डायरेक्शननी पळाला अशा पद्धतीने. नंतर इथे बघा रॅली बेस रॅली क्रिएट झाला, टॅप झाला, वरती गेला. म्हणजे प्रत्येक म्हणजे मॅक्झिमम स्ट्रक्चर मधून ना समजून घ्या की लिक्विडिटी हे काढली जाते. आता इथे बघा रॅली बेस रॅली, राईट, इथे पण टॅप झाला, वरती झाला, आणखी टॅप झाला आणि वरती गेला. प्रत्येक स्ट्रक्चर मधलं. आता इथे समजून घ्या, हा हा मी इथे मार्क करतो. बघा तुमचं काय होतं आपल्यासोबत ना, हा इथे मी मार्क केला, राईट. तुम्ही आता इथे बोलणार की हे स्टॉप लॉस हिट झालेला आहे, बरोबर. प्राइस ऍक्शन यालाच म्हणतात मित्रांनो, की आपल्याला ना डोळे उघडे करून हे सगळं समजावं लागतं. काय झालं, तुम्ही इथे झोन मार्क केला ना, हे candle drop base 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 rally या कॅन्डलमध्ये डीप झालाय बघा, आणि इमिडिएटली लिक्विडिटी घेऊन वरती गेला. आता इथली लिक्विडिटी फिनिश, म्हणून हा इथे अशा पद्धतीने बिहेव केलेला आहे, राईट. I hope समजलेले असेल. इथे पण ड्रॉप बेस रॅली क्रिएट झालेला आहे, तुम्ही बघा टार्गेट देऊन नंतर तो खाली आलेला आहे, राईट. किती बेस्ट वेने ही काम करतात हे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी. आता हा ना डाऊनफॉल आहे, तो थोडा इथे थांबायची गरज आहे. हा इथं ना आता थोडासा, राईट, इथं ना आता हा आपल्याला वरती जायचा तयारीत आहे. इथून दिसला आपल्याला आता हा वरती जात आहे, सो आपण इथे चालू करून देऊ आता. काय, रॅली बेस रॅली. बघा किती ब्युटिफुल छोटीशी एक बेस कॅन्डल आहे. रॅली बेस रॅलीमध्ये बेस कॅन्डलमध्ये टॅप झाला आणि वरती गेला अशा पद्धतीने. टार्गेट कुठलं होतं, या इथनं रिटर्न आला, सो हे टार्गेट तुम्हाला टार्गेट मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हे ब्युटिफुली काम करतात. हे बघा इथे कसे क्रिएट होत आहे, राईट. रॅली base rally. So इथे टच ऑलमोस्ट जवळ येऊन गेला. नंतर रॅली बेस रॅली आणखी क्रिएट झाला. बघा, टॅप झाला, आणखी वरती गेला, राईट? I hope तुम्हाला समजलेलं असेल. ट्रेंड खूप इम्पॉर्टंट असतो. Rally base rally, drop base rally, reversal structure. बघा, टॅप झाला, वरती गेला. अशा पद्धतीने हे तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. चार्ट वरती व्यवस्थित बघा. बघा, इथे किती क्रिएट होत आहे. Rally base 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 rally, right? Tap झाला आणि गेला. जिथे आपल्याला टार्गेट वगैरे व्यवस्थित भेटतात, रिस्क कमी असते, अशा वेळेस आपण इथे काम करू शकतो. आता ड्रॉप बेस रॅली, इथे बघा, एवढी मोठी रिस्क आहे, टार्गेट इथनच टॅप झाला, तो हेच टार्गेट असतं तुमचं, तर हे मिळालेलं आहे. पुन्हा टॅप झाला, पुन्हा तिथेच गेला तो, राईट? अशा पद्धतीने टार्गेट वगैरे सगळं बघायचं, प्रॉपर अभ्यास करायचा त्याचा. असं नाही की मी सांगितल्याबरोबर ट्रेड घ्यायला चालले. नाही नाही, असं नाही होत मित्रांनो. समजण्याची गोष्ट करा, समजण्याची प्रयत्न करा, ठीक आहे? ब्लाइंडली कुठलीही गोष्ट अप्लाय नका करू. व्यवस्थित सगळं समजा आणि नंतरच त्याला ट्राय करा. ट्रेंड काय म्हणतो, काय नाही, सगळं गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे. आता इथे बघा, थोडासा अपट्रेंडचा आपल्याला एक सिग्नल मिळालेला आहे, राईट? जिथे अपट्रेंडचा सिग्नल मिळतो तिथे चालू व्हायचं. ड्रॉप बेस बेस रॅली बघा, राईट? टॅप झाला, वरती गेला. नंतर आणखी त्यांनी drop base base rally, tap झाला, वरती गेला, right? Rally base base rally, right? हे बघा, छोटासा बेस, टॅप झाला, वरती गेला. सो चांगले स्वीटपणे तुम्ही हे अप्लाय करू शकता, राईट? काही पण यावर डाऊट असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करायचं विसरू नका, मी ऍड्रेस करणार, राईट? आणि माझा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये सोडलेलाच आहे, तुम्ही व्हॉट्सअपवर पण कॉन्टॅक्ट करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, पुन्हा व्हॉट्सअप चॅनलची पण आहे, राईट? सो तुम्ही जॉईन करा ते व्हॉट्सअप चॅनल. जर टेलिग्राम बंद झाला तर आपण तिथे ऍक्टिव्हिटी स्टार्ट करू. काही पण क्वेश्चन असेल लिहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. मॅक्झिमम लोकांसोबत चॅनलला शेअर करा, राईट? लाईक करायचं विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सप्लाय बद्दल डिटेलमध्ये डिस्कस करूया, काय होतं काय नाही, right? So thank you everyone for.